Maharashtra Maza Marathi news. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष लागून असलेल्या मतदारांसाठी आणि राजकीय पक्षांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या मतदानाची तारीख आता पुढे ढकलण्यात आली असून राज्य निवडणूक आयोगाने यासंदर्भात नवा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे राज्यात जाहीर करण्यात आलेल्या तीन दिवसाच्या शासकीय दुखवट्यामुळे हा बदल करण्यात आला आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आता पाच फेब्रुवारीऐवजी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदानाच्या तारखेत बदल झाल्यामुळे साहजिकच मतमोजणीच्या वेळापत्रकातही बदल झाला आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार या निवडणुकांचा निकाल आता नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर केला जाईल. ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.